उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. अणुरेणूची अगाध दुनिया दृष्टीच्या
चला शिकूया प्रयोगातून विज्ञान या विषयाअंतर्गत जो आज आपल्याला प्रयोग भेटलेला आहे तो प्रयोग आज करायचा आहे. तर प्रयोग करण्याच्या आधी आपण बघूयात की प्रयोगासाठी साहित्य काय काय लागणार आहे. तर आपल्याला आज साहित्य लागणार आहे कोरे कागद, ड्रॉइंग शीट घेऊ शकतो किंवा साधा पेपर घेतला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला पाहिजे पॅड. आपल्या सगळ्यांकडे पॅड आहेत, बरोबर? तर असा एक पॅड पाहिजे. त्यानंतर जनरल आपल्याकडे एखादी नोटबुक वजनासाठी. त्यानंतर जे कागद आणलेले ते कट करण्यासाठी कैची पाहिजे आणि चिकट टेप पाहिजे. आलं लक्षात? एवढं सोपं साहित्य हे प्रत्येकाकडे सहज अवेलेबल होत असतं. तर ह्या साहित्यातनं आज आपल्याला एक प्रयोग घ्यायचा आहे. त्या प्रयोगाअंतर्गत आपल्याला बघायचं आहे कागदाची वजन उचलण्याची क्षमता. काय बघायचं आहे? कागदाची वजन उचलण्याची क्षमता. आता कागद तर एकच आहे, पण क्षमतेत बदल होतो का या गोष्टीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, बरोबर? जर कागदाला विशिष्ट आकारांमध्ये ठेवलं तर त्या आकारातनं त्याच्या क्षमतेमध्ये खरंच बदल होतो की होत नाही, हे आजच्या आपल्या प्रयोगातून आपल्याला बघायचं आहे. आलं लक्षात? प्रयोगासाठी हे जे साहित्य हे आपल्याच शाळेतील विद्यार्थ्यांनी जमा केलेलं आहे. कातर आणलेली आहे भाग्यश्रीनी, चिकट पण ते जे साहित्य हे आणलेलं आहे सानिकाने. त्यानंतर जे पेपर्स आहेत, पेपर्स आणलेले आहेत श्रावणीने, आणि जो पॅड आहे पॅड आणलेला आहे साई गणेशने, आणि नोटबुक आणलेले आहे समर्थने, आणि साहित्य आहे. हां, आता आपण आपल्या प्रयोगाला सुरुवात करू. काय करायचं आहे बेसिकली वेगवेगळे पहिले कागदाचे आपल्याला आकार बनवायचे आहेत, बरोबर? तर आपण आता एक काम करू, मुलांना एक शेप देऊ आणि मुलींना एक शेप देऊ, आणि दोघांच्या शेपनी तयार झालेल्या कागदांच्या वरती आपण एक वजन ठेवून त्याच्या क्षमतेचा अभ्यास करूया. आलं लक्षात? चला मग गर्ल्सला आता आपण काय करू, एक राऊंड शेपचं स्ट्रक्चर तयार करायला देऊ. आपण बऱ्याच वेळेस पिलर्स बघतो, खांब बघत असतो आजूबाजूला. तर खांबांचे आकार कसे असतात? चौकोनी असतो, गोल असतो. काही ठिकाणी विशिष्ट जर डिझाईन करायची असेल तर कोणी त्रिकोणी खांब करतं किंवा अजूनही एखाद्या आकाराचा खांब करत असतो. आता आपल्याकडे पिलर्सच आहे बघा, हा एल शेपमधला अँगल आहे, बरोबर? हा लोखंडाचा अँगल आहे. आज एका बाजूने पोकळ आहे, एका बाजूने फक्त अँगलचा शेप आहे. लक्षात आलं? तर तसे विविध आकारांनुसार कागदला आता आपण आकार देऊ आणि आकारांमध्ये क्षमता कशी दडलेली आहे त्याचा अभ्यास करूया. आलं लक्षात? गर्ल्स तुम्ही आता काय करायचं, चार कागद घ्या आणि एक राऊंड शेप तयार करायचा एक्झॅक्ट असा. आलं लक्षात? आणि याला सेलो टेपने सरळ रेषेत चिटकून घ्यायचं. चालू करा, चौघींनी एक एक पेज घ्या. आणि मुलांनी स्क्वेअर बनवायचं आपल्याला, चौकोन बनवायचं. कसा बनवायचा तुम्हाला मागास सरांनी सांगितलं, सेम त्या पुरेल का पण?
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड.
मित्रांनो, आता आपण ठरल्याप्रमाणे दोन वेगवेगळे शेप्सचे पेपर फोल्ड करून घेतले. पहिला शेप आपल्या हातात आहे, हा आहे स्क्वेअरमध्ये आणि सेकंड वन जो आहे हा कशात आहे? हा राऊंड शेपमध्ये. तुम्हाला दोन वेगवेगळे आकार दिसत आहे, एक पर्या आणि याच्याने तयार झालेल्या पुलावर ठेवलेल्या वह्यांची संख्या सारखीच आहे का, कमी जास्त आहे का, कोणत्या आकारात जास्त आहे तर कोणत्या आकारात कमी आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण मिळवणार आहे. तर चला सुरू करू. सगळ्यात पहिले चारी बाजूने नोटबुक त्याच्यावर ठेवतील आणि तुम्ही आता काउंट करायचं आहे, तुम्ही मोजायचं आहे की किती वह्या त्याच्यावर.
उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. अणुरेणूची अगाध दुनिया दृष्टीच्या पार.
सूक्ष्म जीव अदृश्य किरण ही भवती फिरणार.
या सर्वांच्या आरपार जी मुक्तपणे फिरणे.
ठेवताना
बुद्धी मानवी तारे विश्व वेढुनी उरे.
किती वह्या घेईल याच्यावर किती वजन घेता येईल?
विज्ञानाची दृष्टी वापरा, स्पर्धेमध्ये टिका. जे दिसते ते असेच काहे, हे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
किती आहे? 3.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. ला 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 ला.
बर, इतकं तर लक्षात आलं की त्याची आणि याची क्षमता सेम झालेली आहे. आता त्याच्या पुढे जातं का ते आपण बघूयात.
राइट ब्रदर्स ने खोजा जहाज, हेनरी फोर्ड ने कार, स्टीफनसन ने था किया ट्रेन का आविष्कार।
आता 17वी ठेवायची. आता आपल्या समोर सिद्ध झालं की चौकोनी आकाराचे जे खांब आहेत, जे पिलर्स आहेत, ते गोल आकाराच्या खांबांच्या तुलनेत कमी वजन सहन करू शकता. तर इकडचा जो खांब आहे, जो राऊंड शेप मधला आहे, तो जास्त वजन पेलवतो. आता महत्वाचा प्रश्न असा की असं का घडलं असेल?
का घडलं सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही दोन्ही आकारांचं जर नीट निरीक्षण केलं तर तुमच्या असं लक्षात येईल की याला चारही बाजूला चार किनार आहेत. लक्षात आलं? ज्यावेळेस याच्यावर आपण कुठलंही वजन देतो तर जिथे किनार असेल, कडा असेल, त्याच्यावर ते वजन चार कोपऱ्यांमध्ये डिस्ट्रीब्यूट होतं, वाटले जातं. कुठे जातं? चार कोपऱ्यांमध्ये. म्हणजे जर मी याच्यावर 100 किलो वजन देत असेल तर प्रत्येक कोपऱ्यात किती वजन गेलं? पण जर मी ह्या गोलाकार आकाराच्या शेपवर 100 किलो वजन देत असेल तर इथे चार टोक आहेत का रे आता? नाही. तर सर्व बाजूंना वजन समान भागात वाटले जातं. आणि इथे एकच बाजू आहे का? नाही. बिंदू किती बघा रे, अनंत बिंदू आहे. त्यामुळे वजनाचं सुद्धा डिस्ट्रीब्युशन भरपूर ठिकाणी झालं. त्यामुळे पण इथे बघितलं की इथे साधारणतः 25 किलोपर्यंतचा फोर्स अप्लाय झाला, तर इथे तेवढा झाला का? नाही. म्हणून जास्तीत जास्त वजन घेण्याची क्षमता गोलाकार आकारात असते, तर ह्या आकारात त्या तुलनेत कमी वजन घेण्याची क्षमता असते. हे आपल्याला याच्यावरनं सिद्ध झालं. सगळ्यांसाठी एक छोटासा प्रश्न, जर नदीवर आपल्याला पूल बांधायचा असेल, काय करायचंय? पूल बांधायचा आहे. मग नदीसाठी आपण चौकोनी खांब वापरायचे का गोल? का बर? गोल आकार जास्त वजन तोलतो, त्यामुळे आपल्याला गोलाकार आकाराचेच खांब नदीसाठी किंवा अशा ठिकाणासाठी की जिथे जास्तीत जास्त वजन असणार आहे त्या ठिकाणी आपल्याला ह्या खांबाचा वापर करायचा आहे. तर अशा ठिकाणी की जिथे फार वजन नसणार आहे, त्याच्यात जास्त लोड घेण्याची गरज नाही, त्या ठिकाणी तुम्ही चौकोनाकार खांब वापरू शकतात. की सगळ्यात जास्त वजन उचलण्यासाठी चांगला खांब, चांगल्या आकाराचा खांब कोणता असू शकतो? तुम्हाला मग याचे उदाहरणं सांगता येतील का, कुठे खांबाचा वापर केलेला बघायला भेटतो?
शाबास.